नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, काय शासन निर्णय झाला वित्त विभागाचा. दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी देय होणारे माहे ऑगस्ट 2025चे वेतन, निवृत्तीवेतन, कुटुंब निवृत्तीवेतन गणेश उत्सवापूर्वी प्रदान करण्याबाबत. यावर्षी गणेशोत्सवाची सुरुवात दिनांक 27 ऑगस्ट 2025पासून होत आहे. राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी तसेच निवृत्तीवेतनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांना गणेशोत्सव साजरा करताना आर्थिक अडचणीचा सामना करावा लागू नये या उद्देशाने दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी देय होणारे माहे ऑगस्ट 2025चे वेतन, निवृत्तीवेतन, कुटुंब निवृत्तीवेतन गणेशोत्सवापूर्वी प्रदान करण्यास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. उपरोक्त वाचामधील शासन निर्णयातील परिच्छेद 1 1 8मधील तरतुदी शिथिल करून दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी देय होणाऱ्या माहे ऑगस्ट 2025च्या महिन्याच्या वेतनाचे आणि निवृत्तीवेतनाचे, कुटुंब निवृत्तीवेतनाचे प्रदान 26 ऑगस्ट 2025 रोजी करण्यास मान्यता देण्यात येत आहे. यासाठी मुंबई वित्तीय नियम 1959मधील नियम क्रमांक 71च्या तरतुदी तसेच महाराष्ट्र कोषागार नियम 1968च्या खंड 1मधील नियम क्रमांक 328मधील तरतूद देखील तात्पुरत्या स्वरूपात शिथिल करण्यात येत आहे. वेतन देयकाचे आणि निवृत्तीवेतन, कुटुंब निवृत्तीवेतन देयकाचे प्रदान 26 ऑगस्ट 2025 या विहित दिनांकास होण्यासाठी सर्व संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांनी परिपूर्ण वेतन, निवृत्तीवेतन, कुटुंब निवृत्तीवेतन देयके यथास्थिती संबंधित उपकोषागार कार्यालय, जिल्हा कोषागार कार्यालय, अधिदान व लेखा कार्यालय मुंबई येथे त्वरित सादर करण्याची क्षमता दक्षता घ्यावी. सदर तरतुदी जिल्हा परिषद मान्यताप्राप्त अनुदानप्राप्त शैक्षणिक संस्था, कृषी विद्यापीठ, कृषी विद्यापीठ व त्यांच्या संलग्न अशासकीय महाविद्यालय अधिकारी कर्मचारी तसेच निवृत्तीवेतनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांना देखील लागू होतील. या संदर्भात संचालक लेखा व कोषागार महाराष्ट्र राज्य मुंबई यांनी अधिदान व लेखा कार्यालय मुंबई तसेच राज्यातील सर्व जिल्हा कोषागार कार्यालय, उपकोषागार कार्यालय यांना आवश्यक त्या सूचना तात्काळ निर्गमित कराव्या. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.